नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. सांगलीची विधानसभेची जागा ही काँग्रेसची पारंपरिक जागा आहे. याबाबत आमच्या अंतर्गत पक्षात कोणताही वाद होणार नाही. समन्वयानं एकत्र बसून उमेदवार देऊ. एक लाख पंचवीस हजार मतदान घेऊन चाळीस हजारांच्या फरकानं सांगलीत काँग्रेसचाच उमेदवार निवडून येणार यात तीळमात्र शंका नसल्याचं खासदार विशाल पाटील यांनी आज सांगली इथं आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केलंय. दरम्यान आमच्यातील अंतर्गत स्पर्धा ही तिकिटाच्या निकालानंतर आपोआप शांत होणार असून सगळेजण अधिकृत उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील यात कोणतीही शंका नसल्याचा विश्वासही खासदार विशाल पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला आहे. यावेळी त्यांनी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्याबद्दलही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाहूया.
महाविकास आघाडीत कुठलीही बिघाडी नाही. मी पूर्णपणे ताकदीनं महाविकास आघाडीच्या मागे आहे. महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराच्या पाठी आहे. उद्धवजी ठाकरे आमचे नेते आहेत, राहुल गांधी आमचे नेते आहेत आणि शरद पवार साहेब आमचे नेते आहेत. ह्या तिन्ही नेत्यांनी एकत्रित येऊन इतर समविचारी पक्षांना एकत्रित घेऊन येणारी विधानसभा लढायची हा निर्णय दिल्लीहून झालेला आहे. त्या निर्णयाशी मी ठाम आहे. हे प्रयत्न करत असताना काही मतदारसंघात जिथं आपल्याकडे उमेदवार नाही तिथं चांगला उमेदवार निवडून तो आपल्या आघाडीत आला पाहिजे, ह्याचे प्रयत्न मी अपक्ष असल्यामुळे खुलेप्रमाणे करू शकतो आणि तो प्रयत्नच माझा चालू आहे, तो प्रयत्न चालू राहील.
पण सर, सुहास बाबर हे तर शिंदे गटाचे आहेत. तुम्ही त्यांना पाठिंबा देता?
निलेश लंके विधानसभेला अजितदादा गटात होते, मात्र त्यांना घेऊन लोकसभेचं तिकीट आघाडीचं दिलं गेलं, त्यांना आपण निवडून आणलं. बजरंग बाप्पा सोनवणे सुद्धा अजितदादा गटात होते, त्यांना सुद्धा आपल्या गटात घेऊन लोकसभेचं तिकीट देऊन त्यांना निवडून आणण्यात आलं. त्याचप्रमाणे धैर्यशील मोहिते पाटील भाजपात होते, त्यांना सुद्धा आपल्या राष्ट्रवादीत त्यांनी आघाडीत आणून आम्ही सगळ्यांनी मिळून निवडून आणलेलं आहे. तसंच सुहास बाबर यांनी आमच्या पक्षातून लढावं, त्या ठिकाणी चार प्रबळ उमेदवार जे आहेत ते चारही महायुतीत आहेत. सुहास बाबरांच्या वडिलांचं काँग्रेस पक्षाची खूप जुनं नातं आहे, आमच्या घराशी जुनं नातं आहे, त्यांचा मूळ विचार हा पुरोगामी आहे, त्यामुळे त्यांनी त्यांच्या चिरंजीवांनी इथं यावं, आमच्याकडनं लढावं. मी त्यांच्या ताकदीनं मागे आहे तुम्हाला तिकीट मिळवून देण्यात, आणि जी अडथळा आहे तो मी सोडवून घेतलेला आहे असं मी त्या भाषणात बोललो आणि यात काही चुकीचं केलं नाही. शेवटी निश्चित ती जागा कुणाच्या पदरात पडते आणि उमेदवार कोण राहतो हे महाविकास आघाडी सगळे नेते मिळून ठरवतील, पण चांगला उमेदवार आपल्याकडे यावा आणि आपल्याकडे लढावा यासाठी मी सातत्याने प्रयत्न करतो. सांगलीची जागा ही पारंपरिक काँग्रेसची जागा आहे आणि ह्या ठिकाणी आमच्या अंतर्गत पक्षात कुठलाही वाद होणार नाही. सगळे एकत्र बसून समन्वयानं एकच उमेदवार देऊ. ह्या ठिकाणी लोकसभेला शहरी भागातनं शक्यतो लोकसभेला भाजपाला जास्त मतदान होतं, ही परंपरा असताना म्हणजे मागच्या वेळी मला पडलेल्या मतापेक्षा पंधरा हजार मतं जादा ही विधानसभेत पडली. तोच आकडा, तीच परंपरा जर ह्या विधानसभेत राहिली तर मला जवळजवळ एक लाख पाच हजार मतदान हे लोकसभेला पडलं होतं. या मतदारसंघात ती परंपरा चालू झाली राहिली तर एक लाख वीस ते पंचवीस हजार मतदान म्हणजे जवळजवळ चाळीस हजारच्या फरकानं या ठिकाणी सांगलीत काँग्रेसचा आमदार निवडून येणार, ह्यात ती मात्र शंका नाही.